येलदरी जलाशयात 3 दिवसापासून बेपत्ता असलेल्या मच्छीमाराचा मृतदेह आढळला. 3 दिवस राबविली होती शोध मोहीम. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाच्या जलाशयात बुधवारी दिनांक 16 एप्रिल रोजी बुडालेला मच्छीमाराचा मृतदेह शनिवारी पहाटे जलाशयाच्या पाण्यावर तरंगताना मृतदेह आढळून आला आहे. येलदरी येथील मच्छीमार भुजंग राघोजी चव्हाण, वय 58 वर्ष, हे बुधवारी दिनांक 16 एप्रिल रोजी होडीद्वारे जलाशयात मासेमारी करण्यासाठी गेले होते. जोराचा वादळी वारा सुटल्याने त्यांची होडी उलटली. भुजंग चव्हाण हे जलाशयाच्या पाण्यात बुडाले. बराच वेळ ते पाण्याबाहेर आले नसल्याने येलदरीसह परिसरातील ग्रामस्थ, मच्छीमारांनी शोध मोहीम राबविली. जिंतूर, पाथरी, मानवत, परभणी येथील आपत्ती व्यवस्थापन पथकालाही पाचारण करण्यात आले. या पथकासह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी शोध घेतला. शुक्रवारी 18 एप्रिल रोजी सायंकाळपर्यंत चव्हाण यांचा शोध लागला नाही. शनिवारी पहाटे स्थानिक मच्छीमारांना मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. याची माहिती समजताच नागरिकांनी तलावाकडे धाव घेतली. तलाव परिसरात एकच गर्दी जमली होती. घटनास्थळी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड, पोलीस अंमलदार सुनील राठोड, येलदरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सय्यद शहबाज अहमद, जयदीप नाईक, अजय घनसावंत, नाना वाकळे, मतीन शेख, लक्ष्मीकांत घोंगरे यांनी घटनास्थळी भेट दिली. भुजंग चव्हाण यांच्या मृतदेहावर येलदरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. मयताच्या पश्चात पत्नी, दोन मुली, दोन मुले असा परिवार आहे. कुटुंबातील कर्ता पुरुष मृत्यू झाल्याने प्रशासन व लोकप्रतिनिधींनी चव्हाण यांना आर्थिक सहाय्य करावे म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.